दुपारचं जेवण म्हटलं की अनेकदा आपल्याला असं वाटतं की सुकी भाजी काय बनवायची आणि पातळ भाजी काय बनवायची. बनवायचं तर आपल्याला असतंच, असं काहीतरी बनवायचं असतं की जे आपल्या तोंडाची चव पण वाढली पाहिजे, जिभेची चव पण पुरली पाहिजे आणि पोटसुद्धा भरलं पाहिजे. तर असं काय आपण बनवू शकतो? अगदी घरामध्ये ना आहे त्या साहित्यामध्ये ना आपण ही दुपारची थाळी इथे बनवू शकतो. तर आजच्या थाळीमध्ये ना वाटण करून केलेली ढोबळीची रस्सा भाजी आणि बटाट्याच्या चमचमीत अशा आपण इथे चकल्या बनवून घेतलेल्या आहे. गरमागरम बाजरीची भाकरी आणि भात असा मेनू आपल्या आजच्या थाळीमध्ये असणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर इथे मी ढोबळी पाण्यात घालून घेतलेली आहे. पाण्यातच ठेवायची म्हणजे जरासं ताजी फ्रेश आणि कडक होते. मसाल्यासाठी मी इथे खोबरं घेतले, आलं लसूण घेतलं आहे, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, धने, जिरे, बडीशेप घेतलेली आहे आणि पांढरे तीळ मी अर्धा अर्धा चमचा हे सगळं घेतलेले. आता काय करायचं आहे, मसाला आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. मसाला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. जो आपल्याला कोरडा मसाला आहे तो कोरडाच भाजायचा आहे, म्हणजे वाटताना तो पटकन बारीक होतो. खोबरं मात्र ना आपल्याला इथे चांगलं भाजून घ्यायचं आहे डाग पडेपर्यंत, म्हणजे ना रश्श्याला एक कच्च्या खोबऱ्याचा वास अजिबात येत नाही. त्यानंतर ना ओला मसाला म्हणजे काय असतो ओला मसाला, तर कांदा, खोबरं, कांदा असतो, लसूण, हिरव्या मिरच्या, आलं, टोमॅटो हा ओला मसाला असतो, त्यामध्ये कोथिंबीर असते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला कांदा चांगला तेलामध्ये परतायचा आणि मग बाकीचे आपल्याला सगळं यामध्ये टोमॅटो वगैरे घालून घ्यायचा, मीठ घालायचं आणि चांगला मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा. मसाला चांगला परतला ना की एका ताटामध्ये हा मसाला आपल्याला इथे काढून घ्यायचा. काढला थंड करायला आपल्याला हा मसाला इथे ठेवायचा. आता थंड झाला की काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोरडाच मसाला इथे वाटून घ्यायचा. कोरडा मसाला या पद्धतीने वाटला. आता तुम्हाला सांगितलं होतं की कोरडा मसाला कोरडाच भाजायचा का, तर असा कोरडा वाटला ना की खोबऱ्याचा वगैरे पटकन आपल्याला याचा भुगा होतो, बारीक वाटला जातो. आणि त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला ओला मसाला इथे घालून घ्यायचा. ओला मसाला घातला की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मसाल्यामध्ये वाटताना पाणी शक्यतो कमी घालायचं आणि मसाला चांगला बारीक वाटून घ्यायचा. मसाला वाटून झालेला आहे. आता ढोबळी मिरची शक्यतो तुम्हाला जर भरून अशी करायची असेल तर या पद्धतीने ढोबळी मिरची तुम्ही चिरू नका, फक्त मध्ये एक काप द्या किंवा बुंध्याच्या बाजूने जे भाग असतो तो काढून घ्यायचा आणि आतमधले बी मात्र नक्की काढून घ्यायचे. भ ढोबळीची भाजी बनवताना तुम्ही कधीही बी काढून बनवायची, बी अजिबात घ्यायचे नाही, कारण बी जड असतात.
ढोबळी आपली चिरून झालेली आहे. त्यानंतर ना कढईमध्ये आता आपण चांगला मसाला परतून घेणार आहे. पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा हलकासा आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचा. आता मसाले आपण यामध्ये घालणार आहे. आता मसाल्यामध्ये तुम्ही नेहमीच्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे नेहमीचे वापरायचे मसाले असतात ते सगळे इथे थोडे थोडे घातले तरी चालेल, किंवा मोजके असे मसाले जे असतात कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट एवढं घातलं तरी चालेल. मसाला घातला, केलेलं वाटण यामध्ये घालायचं, कोथिंबीर घालून चांगला हलवून घ्यायचा आणि चिरून घेतलेली ढोबळी आपल्याला यामध्ये निथळून घालायची. निथळून घातले का ढोबळीसुद्धा मसाल्यात हलवून घ्यायची. मीठ एक चमचाभर घालायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला अगदी थोडासा म्हणजे छोटा चमचा जो असतो ना तो अगदी दोन तीन चमचे यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून मसाला इथे शिजवून घ्यायचा. मसाल्याबरोबरच काय होतं, ढोबळीसुद्धा शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता ढोबळीला पाणी सुटले आणि मसाला चांगला शिजला गेलेला आहे. त्यामुळे मसाल्याचा कलर जो आहे ना तो चांगला असा बदलला गेलेला आहे, म्हणजे लालसर असा जरासा तरीबाज जसा कलर असतो ना तसा आलेला आहे. नंतर ना यामध्ये पाणी घालायचं. आता रस्सा तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी तुम्ही घालू शकता. आता असा रस्सा बनवायचा आहे की जो आपण भाताबरोबरही खाऊ शकतो आणि भाकरीबरोबर सुद्धा आपल्याला खाता आला पाहिजे. एवढा आपल्याला पातळ बनवायचा, हलवून घेऊन झाकण ठेवायचं. दहा मिनिटामध्ये ढोबळी व्यवस्थित शिजलीही जाते आणि कलर तुम्ही बघू शकता रस्स्याला छान आलेला आहे, तरी आलेली आहे आणि ढोबळी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ढोबळीचा कलर जो इतकासा बदललेला नाही. ढोबळीची रस्सा भाजी बनवून झालेली आहे. आता आपण बटाट्याचे काप करून घेणार आहे. इथे बटाट्याच्या चकल्या कापून घेतलेल्या आहे मी पहिल्याच पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवायच्या. त्यानंतर आपण इथे परतून घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, तेलामध्ये जिरी मोहरी घालायची, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, उभा चिरलेला कांदा आणि कढीपत्ता हलकासा परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना मी इथे टोमॅटोसुद्धा या पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे, आडवा उभा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा परतून द्यायचा आणि ज्या बटाट्याच्या आपण चकल्या बनवून घेतलेल्या आहे त्या यामध्ये घालायच्या, मीठ घालायचं आणि मसाला घालायच्या अगोदर आपल्याला चकल्या तेलामध्ये चांगल्या अशा शिजून घ्यायच्या आहे. जर तुम्ही ह्या स्टेजला चकल्या न शिजवता मसाला घातला आणि पाणी नाही घातलं तर ते करपलं जातं, म्हणून आपल्याला इथे शिजून घ्यायच्या. दहा मिनिटामध्ये ह्या चकल्या चांगल्या शिजल्या जातात. तिथे तुम्ही बघू शकताय कलर बदललेला आहे आणि मऊ पडलेल्या आहे ह्या चकल्या, म्हणजे आपल्या चकल्या ज्या आहे ना त्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये मसाले आपल्याला घालून घ्यायचे. मसाल्यामध्ये पण यामध्ये धना पावडर आणि जिरी पूड आवर्जून घालायची, म्हणजे खूप छान चव लागते. लाल तिखट घालायचं, कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि आपला जो घरगुती मसाला असतो तो यामध्ये थोडासा मी घालून घेतलेला आहे. व्यवस्थित चकल्या हलक्या हाताने हलवून घ्यायच्या, झाकण ठेवायचं. आता तुम्ही इथे बघू शकता मी पाण्याचा वापर जो आहे ना अजिबात केलेला नाही आहे, कुठेही मी पाण्याचा वापर नाही केलेला. फक्त वाफेवरती आपण ह्या बटाट्याच्या चकल्या इथे बनवून घेतलेल्या आहे. तोंडी लावायला अगदी पातळ कालवण नसलं तरी तुम्ही ह्याच्याबरोबर खाऊ शकता. चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तांदूळ स्वच्छ एक वाटी धुवून घेतला आहे, मीठ घातले. कुकरला भात आपण इथे शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये डबा ठेवून घ्यायचा आणि अगदी दोन चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा. दोन चार शिट्ट्यांमध्ये भात चांगला शिजतो. आता इथे बाजरीची भाकरी बनवते. तर पीठ पहिलंच मळून घेतलेलं आहे. नेहमी आपण जसं मळतो अगदी तसंच मळून घेतलं आहे. भाकरी ही नेहमी थापतो तशीच थापून घेतली आहे. तव्यामध्ये घालून पाणी लावून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी सुकून दिलं की मग भाकरी आपल्याला काय करायचं आहे, उलटी करायची. उलटी केली की दोन्ही साईडनी भाजून घ्यायची. इथे तुम्ही तव्यावरती भाजू शकता किंवा गॅसवरती तुम्ही भाजू शकता. अशी चांगली खरपूस भाजायची, टम फुगलेली आहे चांगली अशी भाकरी आपली. तर इथे आपली भाकरीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता किती प्रमाणात बनवायचे आहे तुम्ही बनवू शकता. आता या पद्धतीने आज आपण अगदी साधी सोपी पटकनी होणारी आणि दुपारच्या विशेष म्हणजे दुपारच्या जेवणात असंच जेवण असतं. एक सुकी भाजी असते, एक पातळ भाजी असते, भात असतं, भाकरी किंवा चपाती असते. असं माझ्याकडे दुपारचं रोजचं जेवण बनवलं जातं. काहीतरी एक पातळ भाजी, एक सुकी भाजी मी बनवत असते. वेगवेगळ्या पद्धतीने बनवून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. नेहमीच आपण रोज रोज काहीतरी वेगवेगळं बनवण्यापेक्षा रोजच्या जेवणातली थाळी दाखवली की अगदी सगळ्यांनाच बनवायला ती सोपी जाते. तुम्हाला ती.